आपण जग आणि स्वतःचं जे विश्व आहे याच्याबद्दल पण सांगितलं, पण याच्यामध्ये मानसिके जे आहे, आपण शारीरिक बघितलं हे सगळं आपण वावरतो वगैरे, तर मानसिक याचा कसं संबंध आहे?
मानसिक ऑलरेडी शारीरिक जे जग आहे ते तर आपल्याला दिसतंय, संग्रह पाळण्याच्या उद्देशाने आपल्याला त्याच्यामध्ये वावरायचंच आहे, परंतु आपण मानसिक समजून घेतलं हेच माझं जग आहे आणि यातूनच मला देव भेटेल. मानसिक अटॅचमेंट झाली ना आपली, आपण लागले पण निर्माण केलेलं आहे, वेच निर्माण केला, वेद निर्माण केलेला आहे. ऑलरेडी परमेश्वराची धर्म हा मानसिक करायचा असतो आणि ज्या गोष्टी आपण करायच्या आहे संग्रह पाळण्याच्या उद्देशाने म्हणा किंवा प्रपंचाच्या उद्देशाने म्हणा, शारीरिक करायचं आहे. आपलं उलटं झालं आहे, आपण जे शारीरिक करायचं ते मानसिक करतो, जे मानसिक करायचं ते शारीरिक करतो. धर्म अंतःकरणातून करायचा तो बाह्य अंगाने करतो आणि जो प्रपंच आहे बाहेरच्या गोष्टी कर्तव्याच्या भावनेतून आपल्याला आल्या आपल्यापर्यंत ज्या पोचल्या आहे त्या बाह्य अंगाने आपण कर्तव्याच्या भावनेतून करते, आपण पूर्णपणे तिथं आत्मक भाव निर्माण केलेला आहे, तिथं डायरेक्ट वेचल्या गेलेलं आहे, आपण त्यात घुसलोय डायरेक्ट. त्याच्यामुळे ही जी आपला जो भ्रम आहे की हेच माझं जग आणि ह्या जगामध्येच मला आता हे करता येऊ शकतं. अन्य संप्रदाय काय ते काय म्हणतात, प्रपंचातच परमार्थ करा, परमेश्वर प्राप्त होईल, आहे की नाही? आता प्रपंचात परमार्थ होत असता तर प्रत्यक्ष परमेश्वर अवताराने ते का नसतं सांगितलं? कारण सर्वात सोपा तो विषय तो होता, देवाने सोप्यातलं सोपं सांगितलंय. पण प्रपंचात परमार्थ होत नसतो, फक्त संस्कार लागतो. या नाण्याच्या दोन बाजू, एक एक तर एक ते, परंतु संस्काराच्या माध्यमातून लगेच सोडायचं आणि लगेच जायचं असं होत नसतं. आज कर्तव्य हे ड्युटी आहे, ते भ्रम आहे, त्यातून बाहेर पडून कर्तव्य भावनेने ते करायचं असतं. त्यात असूनही नसल्यासारखं, असूनही नसल्यासारखं. आणि देवाने त्याच्यावरती सांगितले, हत्तीच्या गजस्कंदीच आहे, हा कोण आहे? आणि एक वैराग्य उकिरड्याचे शीतव्यस्त म्हटले. देव म्हणता काहीच कामाचा नाही, ज्ञानेविन वैराग्य काय करावे बापी. परंतु हा गजस्कंदी म्हणजे काय, हत्तीवर बसतोय आणि सोन्याच्या त्या चौरीनं त्याला हवा घातल्या जाते, एवढा तो मोह मायेत आहे. परंतु शास्त्र देव म्हणतात त्याला विचारा, कारण त्याला ती जाण आहे. का जाण आहे? तो यात दिसतोय बाह्य अंगाने, परंतु अंतरांगाने यात नाही येतो.
हा देवाला अपेक्षित आहे. आपण काय आहे, बाह्य अंगाने दिसतोय तर दिसतोय, अंतरंगाने बी आपण हसतो. अंतरंगाने आपल्याला तिथं नसायचं आहे, आपल्याला बाह्य अंगाने राहायचं आहे. म्हणून आपलं जगाच्या ज्या व्याख्या आहे ना अत्यंत छोट्या आहे आणि त्या जगामध्ये परमेश्वर म्हणतात, त्या जगामध्ये म्हणजे त्या सृष्टीमध्ये, त्या तुमच्या विश्वामध्ये, त्या तुमच्या जीवनामध्ये, आपलं जीवन हे बी आपल्यासाठी सृष्टीच आहे ना. आपण म्हणतो ना दृष्टी आड ते सृष्टी आड, आहे की नाही? आपल्यासाठी ती सृष्टीच आहे आपलं जीवन, मग आपलं कुटुंब, मग आपला समाज, आजूबाजूचा आपल्या समाजाची व्याख्या काय? आपले नातेवाईक चार लोक आपल्याला ओळखतात, हा समाज. समाज एवढा छोटा आहे का? समाज तर खूप मोठा आहे, जग तर खूप मोठं आहे, सृष्टी तर खूप मोठं आहे. आपण वावरतो ना समाजामध्ये, कोणाला फक्त बाह्य अंगाने नमस्कार करायचा आणि कोणाला अंतःकरणाने, या आपण बॅलन्स सांभाळत असतो. प्रत्येक ठिकाणी सारा नियम नाही लावत आहे आणि हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. म्हणून मी म्हणतो हे एखादी विषय जर तुम्ही समजून घेतला ना तर धर्म अवघड नाही आहे, कठीण पण नाही आहे. फक्त तसं ते वागता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे. आणि हे कधी येईल तेव्हा त्यातलं मर्म समजेल तेव्हा. म्हणजे मर्म समजून घेतलं तर त्या गोष्टी म्हणजे अटॅचमेंट जी आपली आहे ती फक्त परमेश्वराकडे असली पाहिजे, परमेश्वर धर्माची असली पाहिजे, आचरणाची, तत्वाची, सिद्धांताची, आपल्या बदलाची ही अटॅचमेंट असली पाहिजे, बौद्धिक अटॅचमेंट, मानसिक अटॅचमेंट. आणि शारीरिक अटॅचमेंट मग आहे ना तुमची, प्रपंचात आहे ना तुम्ही, संसारात आहे, कर्तव्य आहे, काम करताय, सर्व करताय, यंत्रवत राहा तुम्ही, काय प्रॉब्लेम काय, काय अडचण नाही. आजही कोणी कपडे, आता आम्ही कपडे घातले म्हणजे मग आम्ही काय, आम्ही मानसिक अटॅच कुठं व्हायचं, शारीरिक अटॅच कुठं व्हायचं समजून घेतलं, बाकी काय वेगळं काय. तसं तुम्हीसुद्धा ते करू शकता. भगवद्गीतेमध्ये परमेश्वराने हे सिद्धांत सांगितलेले, पण ते कळण्याच्या पलीकडचे, आपल्याला ते एवढं सोपं नाही आहे. म्हणून त्या दिवशी मी विषय मांडला, सूत्रपाठात जावं लागेल, तुम्हाला अभ्यास करावा लागेल या ब्रह्मविद्याशास्त्रातून, जे आपली मातृभाषेत परमेश्वराने मराठीचा अभिमान घेऊन आपल्यापर्यंत ते पोचवले, त्याच्यानंतर मग त्याकडे जावं लागेल. कर्मसिद्धांत योग काय, आपल्याला एकच माहिती, कर्म करायचे आणि फळाची अपेक्षा नाही करायची. हा अहेतुक भाव परमेश्वरांनी सांगितलं स्वामी श्री चक्रधरांनी, अदृष्ट भाव अहेतुक भूतभजन ज्ञानाप्रती साधन, तो स्वामी श्री कृष्ण महाराजांनी सांगितलेला आहे. फळाची अपेक्षा करू नको याचा अर्थ काय? अहेतुक भाव झाला ना, काहीच अपेक्षा नाही म्हणजे अहेतुक भाव, अदृष्ट पण भाव. परंतु ह्या ज्या गोष्टी आहे या समजून घेणं आणि त्या समजून घेऊन त्यावरती चालणं ही साधना आहे, अवघड काहीच नाही, पण ती प्रॅक्टिसचा भाग आहे. म्हणजे दीक्षा ही प्रॅक्टिसचा भाग आहे. कपडे घातले म्हणजे लगेच देव भेटला असं नाही. साधना ही प्रॅक्टिसचा भाग आहे. शेवटपर्यंत तो प्रॅक्टिस, डॉक्टर आहे शेवटपर्यंत प्रॅक्टिस करतो, वकील शेवटपर्यंत प्रॅक्टिस करतो, नॉलेजच एवढं मोठं आहे. तसं साधकसुद्धा शेवटपर्यंत प्रॅक्टिसच करत असतो, कारण साधनाच एवढी मोठी, ज्ञानच एवढं मोठं आहे.
ही आम्ही म्हटलं पाहिजे, ते म्हणतात तुम्ही संन्यासी नाही मग प्रॅक्टिस करतोय, तुम्ही दीक्षित नाही मग मी प्रॅक्टिस करतो, तुम्ही अनुसरले नाही मी प्रॅक्टिस करतोय. पण तो विषय आपल्याकडे नाही आहे. आपण अनुसरलेले संन्यासी साधक किंवा दीक्षार्थी म्हणतो की नाही, हा प्रॅक्टिसचा भाग आहे. साधना काय, ही प्रॅक्टिस आहे. आत्मज्ञान आहे मोक्ष. आज दोषातून निघायचं, गुणात्मक जायचं आहे. ह्या दोषातून निघालो दुसऱ्या गुणात गेलो, ह्या दोषातून दररोजचे, कारण जीव दोषाचा आळ आहे, अनंत दोष आहे त्याच्यामध्ये. हे करता करता सारं आयुष्य जाणार आहे, पण तरी दोष संपणार आहे का? आणि हे दोष घालवणं आणि गुणाला स्वीकारणं हा प्रॅक्टिसचा भाग आहे. या आत्मज्ञानी मोक्षाची टीका जर तुम्ही अभ्यासली तर अत्यंत सुंदर आहे. ते म्हटले मोक्ष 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 काय, तर त्याचा लय नका विचार करू लांबचा. तुमच्यातला आजचा जो अवगुण आहे, जो तुमच्यातला आजचा जो दोष आहे, तो आज ह्या मिनिटाला तुम्ही खुटला, बंद केला, काढला, मोक्ष भेटला. कारण एक पाऊल तुम्ही टाकलंय त्या अनुषंगाने. तुम्ही इथंच मुंबई मुंबई करीत बसले, मुंबईला पोचाल का? मुंबईला जाण्यासाठी एक पाऊल पुढं टाकावं लागेल. एक पाऊल टाकलं, मुंबई भेटली तुम्हाला. पोचायची वेळ आहे अजून, परंतु टाकलंय म्हणजे दुसरं जाणार आहे, तिसरं जाणार आहे, चौथं जाणार आहे, पावलावर पाऊल मग तिथं जाणार आहे, पोचणार आहे. सुरुवात तर करा. ही सुरुवात हाच मोक्ष आहे म्हटलं. म्हणून मी सांगत राहतो. मला एकाने विचारलं, का हो म्हणे तुम्ही लय देवदेव करता, देव तुम्हाला भेटला का? म्हटलं भेटला. देव भेटला? अरे देव समजणं हेच भेटणं आहे, देव कळणं हेच भेटणं आहे, देवाची ओळख होणं हेच भेटणं आहे, देवाचं नाम भेटणं हेच भेटणं आहे. म्हटलं भेटलंच नाही, समजलाच नाही, कळालाच नाही, लक्षातच आला नाही, नामच नाही भेटलं तर त्याला भेटेल कुठं? त्याची अजून सुरुवातच नाही. आमची सुरुवात तरी झाली, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा कधीतरी भेटणार आहे, म्हणून भेटल्यासारखाच आहे. आपण म्हणतो ना मी निघालोय, आल्यासारखंच आहे, तू तयारी कर, येतोच म्हणतो की नाही? तसं देवही म्हणतात तू अरे निघालाय ना, आता तू याल्यासारखाच आहे, फक्त तू चालत राहा, सातत्य ठेव. फक्त ते सातत्यामध्ये आपला खंड नाही पडला पाहिजे. त्याच्यासाठी अभ्यास, त्याच्यासाठी चिंतन, त्याच्यासाठी मनन, त्याच्यासाठी अचूकता, त्याच्यासाठी तीच साधना आहे. साधना साधना म्हणजे आम्ही साधना करतो, तुम्ही काही फक्त साधना तुम्ही काहीच करत नाही असं, तुमची बी साधनाच आहे. तुम्ही कुठेही कसंही राहा, तुम्ही साधना करू शकता आणि ती साधना तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. सकाळी मी काय सांगितलं एक विषय, जीवाला जीव जीवातून निघणं म्हणजे विषय राहिलाच नाही ना काय. जीवाला जीवातून निघालं, जीवमतीचं काय अडचणी, काय अडथळे, काय जीवातले दोष, आणि जीवाला जीवातून निघालाय, दोषाचा प्रश्न येतो कुठं? विकाराचा काय, विकल्पाचा काय, स्वभावाचा काय, ना आणखीन अनंत दोषाचा विषय येतो कुठं? तू बाहेर पडत नाही ना, म्हणून प्रॉब्लेम आहे. तू बाहेर पड मग काहीच प्रॉब्लेम नाही. ही साधना आहे. बाकी याच्यावर बरंच मोकळं विवेचन बरंच करण्यासारखं आहे, कारण विषय खूप मोठा आहे. तरी आपण थोडंसं सर्वसाधारण सांगण्याचा प्रयत्न करतो माझ्या बुद्धीच्या कुवतीनुसार. दंडवत हो.